परभणी शहरातील एक सुंदर राजगोपालचार्य उद्यान ह्याची आज अवस्था इतकी बेकार झालेली आहे की लहान लहान लेकरांना खेळण्यासाठी खेळणे सुद्धा तिथं उपलब्ध नाही. 2017 साली त्या ठिकाणी माझ्या प्रभागात तो येत होता भाग, त्या ठिकाणी मी खेळणे सुद्धा बसवले होते, पण मेंटेनन्सच्या अभावी आज त्या ठिकाणी लेकरांना खेळायला खेळणे नाही. रॉकेटची घसरगुंडी, खूप सुंदर घसरगुंडी आपल्या इथं मोठी घसरगुंडी बसवलेली होती, तिचा पत्रा निघालेला आहे, ती नादुरुस्त आहे, ती वापरण्यात नाही. महिला, मुली, लहान लेकरं झोका खेळण्यासाठी येत होते, झोके सुद्धा बंद आहे. ही अशी अवस्था का होत आहे? परभणी शहराकडे वारंवार का दुर्लक्ष होत आहे? महानगरपालिकेचं असलेलं प्रशासन याबाबत कधीही गांभीर्य राहत नाही नागरिकांना सोयी सुविधा देण्यासाठी. इतके दिवस राजकीय लोकांचा वरदहस्त असल्यामुळे उदासीनता होती हे मला मान्य आहे, पण आता प्रशासनाने तर किमान त्याच्यामध्ये सुधार करावा. जागजागी गार्डनमध्ये पाणी साचलेलं, महानगरपालिकेचे कर्मचारी काम करत नाहीत अशातला भाग नाही आहे, ते निश्चितच काम करतात, पण त्यांना सुविधाच महापालिका पुरवत नसल्यामुळं मेंटेनन्स अभावी खूप तिथं लोकांना त्रास होतो. माझी मान्य आहे, नवीन आयुक्त आलेत, त्यांना विनंती आहे, आपण आपल्या घरासमोर असलेले गार्डन एकदा पाहावे. सगळ्यात मोठी सिनियर सिटीजन आणि महिलांसाठी असलेली जी अडचण आहे ती शौचालयाची आहे. निश्चितच महापालिकेचं एक सार्वजनिक शौचालय एका कोपऱ्यात आहे, पण मूळ गार्डनमध्ये फिरणाऱ्या लोकांसाठी जे जुनं शौचालय आहे ते बंद पडलेलं आहे, त्या ठिकाणी गवत उगवलेलं आहे. तर माझी विनंती आहे त्या ठिकाणी ते शौचालय पूर्ण नीट करून घ्यावं आणि परभणी शहरातल्या येणाऱ्या माता भगिनी त्यांच्यासाठी स्पेशल महिलांचं शौचालय त्या ठिकाणी करावं, जेणेकरून लोकांना सुविधे होते. सकाळचे येणारे वॉकिंग ट्रॅकवर येणारे फिरणारे जे नागरिक आहेत, सिनियर सिटीजन आहेत, महिला आहेत, त्यांची सुद्धा त्या ठिकाणी सोय होईल. त्या छोट्या छोट्या गोष्टीकडे जरी महापालिकेने सोय लक्ष दिलं तर निश्चितच महापालिकेवर विश्वास वाढेल. मी सचिन देशमुख ह्या गोष्टीचा मी आता पाठपुरावा करतो आणि निश्चितच ह्यामध्ये आयुक्ताने जर गांभीर्याने विषय नाही घेतला तर ह्याच्या पुढचे आंदोलन करण्यास आम्ही सक्षम आहोत आणि तयार आहोत.